सावधान, मोबाईलमुळे होत आहेत घटस्फोट, सुखी संसारावर येत आहेत विघ्न.
नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत.
एकमेकांशी संपर्क साधण्याचं, एकमेकांच्या जवळ जाण्याचं साधन म्हणून मोबाईलकडे पाहिलं जातं. दिवसेंदिवस मोबाईलची आपल्या खासगी आयुष्यातील लुडबुड वाढत आहे, तसा त्याचा दुष्परिणाम देखील पाहायला मिळतोय. माध्यमांच्या अतिवापरामुळं अनेक घटस्फोट झाल्याचं समोर येतंय. फेसबुक, इन्स्टाग्राम आणि यूट्यूबवर सारखे सर्फिंग केल्यामुळे पती पत्नी यांच्यात बाचाबाची झालीय. रात्री उशिरापर्यंत मोबाईलवर चॅट करण्यामुळं अनेक जोडप्यांमध्ये गैरसमज झाल्याचं, एकमेकांवर संशय घेतल्याचं समोर आले आहे. त्यामुळं त्यांच्या नात्यात दुरावा निर्माण झालाय.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.
अलीकडे मोबाईलला असलेल्या पासवर्डमुळं अनेकदा पती-पत्नीमध्ये वाद होत असल्याचं पाहायला मिळतंय. लग्नाच्या गाठी या स्वर्गात बांधल्या जातात असं म्हणतात, पण हल्ली मनुष्यानेच तयार केलेलं एक साधन म्हणजेच मोबाईल या गाठी तोडण्यात महत्त्वाची भूमिका बजावत असल्याचा दिसतोय. मोबाईलमुळं अलीकडं नाती दुरावताना दिसत आहेत. मोबाईल वापरामुळं अमरावती जिल्ह्यात मागील वर्षी चारशे घटस्फोट झाले आहेत. मोबाईल आणि सोशल मीडियामुळं नात्यांमध्ये तेढ निर्माण होताना दिसत आहे. पती पत्नीच्या सुखी संसारावरही याचा परिणाम पाहायला मिळतोय. कौटुंबिक, वैयक्तिक कारणांमुळे अनेक जोडप्यांमध्ये वाद होतात. हे प्रकरण अनेकदा घटस्फोटापर्यंत पोहोचतात. दोन हजार तेवीस मध्ये शहर आणि तालुका कार्यक्षेत्र अमरावतीचे कुटुंब कोर्टात सुमारे चारशे घटस्फोट झाले आहेत. दोन हजार तेवीस मध्ये लग्न घटस्फोटाशी संबंधित एकूण पाचशे त्र्याऐंशी प्रकरणे हाताळली गेली होती. यामध्ये सुमारे चारशे प्रकरणं घटस्फोटाची आहेत. पोटगीशी संबंधित एकशे एकाहत्तर प्रकरणं निकाली काढण्यात आली. तर परस्पर संमतीनं गेल्या वर्षी सुमारे चारशे प्रकरणांचा घटस्फोट मंजूर झालाय. शंभर पेक्षा जास्त अर्ज निकाली काढण्यात आले. परस्पर संमतीने या जोडप्यांनी घटस्फोट घेतला. त्यांनी घटस्फोट घेण्यासाठी सहमती दर्शविली होती. त्यामुळे या माध्यमांची काळी छाया आपल्या संसारावर पडू नये यासाठी वेळीच सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता आहे.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.